Architect Engineers and Surveyors Association तर्फे आर्किटेक्ट, इंजिनियर आणि टीचर्स डे एकत्रितपणे साजरा करण्यात आला. आर्किटेक्चर शिक्षण क्षेत्रातील योगदानाबद्दल डॉक्टर पूर्वा केसकर यांचा सत्कार करण्यात आला. अभियांत्रिकी शिक्षण क्षेत्रातील योगदानाबद्दल प्राध्यापक धनंजय हिरवे यांना गौरविण्यात आले. आर्किटेक्ट इंजिनियर्स अँड सर्वेयर्स असोसिएशनच्या नवीन कार्यकारिणीचे पदग्रहण यावेळी करण्यात आले. ज्येष्ठ इंजिनियर चेतन रायकर यांचे वास्तू संवर्धन या विषयावर व्याख्यान झाले. ज्येष्ठ आर्किटेक्ट शब्बीर उनवाला यांनी स्ट्रक्चरल जर्नी विषयावर मार्गदर्शन केले. अध्यक्ष राजीव राजे, उपाध्यक्ष संजय तासगावकर, चेअरमन महेश बांगड, सचिव निनाद जोग, खजिनदार जयंत पटवर्धन, सहसचिव अलोका काळे, सहसचिव आनंद कुंकुळोळ, तसेच कार्यकारिणी सदस्य म्हणून शेखर गरुड, नितीन भोळे, नुपूर चिंचखेडे, अनिकेत नानकर, मनाली महाजन, ईशा उमराणी यांनी सूत्रे स्वीकारली. विश्वस्त म्हणून विश्वास कुलकर्णी, दिवाकर निमकर, जयंत इनामदार यांनी सूत्रे स्वीकारली. चेअरमॅन महेश बांगड यांनी कार्यक्रमाची माहिती दिली. राजीव राजे यांनी प्रास्ताविक केले. उज्ज्वल केसकर, पराग लकडे, पुष्कर कानविंदे, मकरंद गोडबोले, केशव देसाई आदी मान्यवर उपस्थित होते. ईशा काळे यांनी सूत्रसंचालन केले. ज्येष्ठ आर्किटेक्ट दिवंगत क्रिस्तोफर बेनेंजर यांना कार्यक्रमाच्या प्रारंभी श्रद्धांजली वाहण्यात आली.
राजीव राजे. अ, मी आत्ता याच वर्षी आर्किटेक्ट्स, इंजिनियर्स अँड सर्वेयर्स असोसिएशनचं प्रेसिडेंट म्हणून कार्यभार सांभाळायला घेतला आहे. पहिलाच एक ग्रँड इव्हेंट असा झाला की ज्याच्यामध्ये आम्ही architect architecture World Architecture Day, Teachers Day आणि इंजिनियर्स डे असे साजरे करत आहोत. आणि यासाठी आम्ही काही अ, पुण्यातले सगळे नामवंत आर्किटेक्ट्स, इंजिनियर्स, सर्वेयर्स या कार्यक्रमाला हजर राहिले आणि हा कार्यक्रम फार अतिशय सुंदर झाला की ज्याच्यामध्ये अ, बांधकाम क्षेत्रातले जे नामवंत लोक आहेत पुण्यातले, यांनी काय काम चाललेलं आहे आणि कसं चाललेलं आहे याची माहिती दिली. यंदाचे पुरस्कार जे आहेत ते टीचर्स डेचे पुरस्कार अ, मॅडम पूर्वा केसकर, डॉक्टर पूर्वा केसकर या सध्या ब्रिक्स स्कूल ऑफ आर्किटेक्चरचे प्रिन्सिपल आहेत, त्यांना देण्यात आला, कारण का तर ते जवळजवळ कमीत कमी त्यांची तीस एक वर्ष शिक्षण क्षेत्रात गेलेली आहे. आणि दुसरे होते अ, श्री धनंजय हिरवे, हे स्ट्रक्चरल इंजिनियर आहेत. तेही गेले पंचवीस तीस वर्ष अनेक विविध कॉलेजेसमध्ये, आर्किटेक्चरच्या कॉलेजेसमध्ये ते शिकवत आहेत, इंजिनिअरिंग शिकवत आहेत. त्यांना मूळ मूळ आर्किटेक्ट आपल्या टीचर्स डेच्या निमित्ताने अवॉर्ड देण्यात आले.
मला जो टीचर्स डेच्या निमित्ताने अवॉर्ड दिलं गेलं एसाकडनं, आर्किटेक्ट्स इंजिनियर्स सर्व्हेयर्स असोसिएशन, माझ्या मते ही संकल्पनाच इतकी छान आहे की आर्किटेक्ट्स, इंजिनियर्स आणि सर्व्हेयर्स एकत्र येऊन बांधकाम क्षेत्रामध्ये जे काम होईल ते माझ्या मते खूप वेगळ्या दर्जाचं होईल, कारण काय आर्किटेक्चर, इंजिनिअरिंग आणि सर्व्हेइंग हे वेगवेगळं बघून हल्ली चालतच नाही. एकत्रितपणे ही ऑर्गनायझेशन काम करते गेले अनेक वर्ष. मी याचा भाग पूर्वी होते आणि म्हणून माझ्याच ऑर्गनायझेशन्सनी मला सन्मानित करणं हे माझ्या दृष्टीने खूप भाग्याचं आहे.
मी स्ट्रक्चरल इंजिनियर धनंजय हिरवे. आज मला एसा या आर्किटेक्ट इंजिनियर सर्वेअर्स असोसिएशन या संस्थेतर्फे टीचर्स अवॉर्ड म्हणून दे देण्यात आलं. अ, मी टीचिंग प्रोफेशनमध्ये साधारण तीस वर्ष आहे आणि वेगवेगळ्या आर्किटेक्चर कॉलेजमध्ये इंजिनिअरिंग सब्जेक्ट शिकवायचं काम केलं आहे. एसा ही ऑर्गनायझेशन बरीच जुनी आहे. अ, मी त्या ऑर्गनायझेशनचा पास्ट प्रेसिडेंट पण आहे. अ, एसा ही बरेच चांगले चांगले कार्यक्रम करते आणि बेसिकली कॉर्पोरेशनच्या दृष्टीने जे काय अ, कोणाचे प्रॉब्लेम्स असतील तर ते सोडवायला मदत करते. असं साधारण हे एसा असं एसा कशासाठी फॉर्म झाली तर या कारणास्तव फॉर्म झाली. पण.
अ, जे फंक्शन आहे त्याच्यामध्ये मी कॉन्झर्वेशन ऑफ हेरिटेज स्ट्रक्चर्स किंवा अ, जुन्या स्ट्रक्चर्सचा रखरखाव कसा करावा त्याच्यामध्ये दहा अकरा केस स्टडीज प्रेझेंट केल्या की वेगवेगळ्या प्रकारचं, म्हणजे भूकंपात डॅमेज झालेलं किंवा आगीत जळालेलं किंवा एज रिलेटेड करोजन झालेलं, अशा वेगवेगळ्या स्ट्रक्चर्सचं, वेगवेगळ्या काळातल्या स्ट्रक्चर्स, म्हणजे अडीचशे वर्ष जुनं किंवा शंभर वर्ष जुनं राजवाडे अ, आणि मंदिरं या सगळ्यांचं प्रेझेंटेशन आज केलं. आर्किटेक्चर हे इतकं मोठं आणि उदात्त फील्ड आहे की ते समाजाला दाखवतं की कसं राहावं. ह्या फील्डमध्ये जर पोरांनी इंटरेस्ट घेऊन जर खूप मोठं कार्य केलं ना, आणि दुसरं म्हणजे हाच आपला ठेवा आहे ना, जुनी मंदिरं, जुने वाडे, जुने पॅलेसेस हे सगळं आपला ठेवा आहे. तर ठेवा जर आपण जतन नाही केलं तर पुढच्या पिढीला काय दाखवणार? तर तो जतन केलाच पाहिजे आणि आर्किटेक्ट मुलांनी त्याच्यामध्ये भाग घेतला पाहिजे. सी, शेवटी कसं असतं, लक्ष्मी आणि सरस्वती याच्यामध्ये लक्ष्मी देवी ही नेहमीच प्रिवेल करते. तर त्यामुळे जर कमर्शियल व्हायबिलिटी नसेल तर कोणीच जुन्या वस्तू जतन करणार नाही. त्यामुळे शासनाला याच्यामध्ये असा कायदा आणायला पाहिजे ज्याच्यात कमर्शियल व्हायबिलिटी म्हणतो ती आलीच पाहिजे. नाहीतर जुने वाडे लोक विकून, डेव्हलपरला विकून मोकळे होतील ना. तर त्याच्यात त्यांना जो पैसा मिळणार असतो तो जर पैसा त्यांना मिळाला तर ते वाडे जतन करतील. त्यामुळे अं, लक्ष्मी देवीचं वरदान ज्यांच्या वाडे आहेत किंवा ज्यांच्याकडे जुने, शनिवार वाडा आपल्या सगळ्यांचाच आहे, कुठल्या एका व्यक्तीचा नाही. तर त्याच्यामध्ये तो एक अँगल जो आहे तो विचारात घ्यायलाच लागेल शासनाला.
नहीं तो नहीं, अ, हिंदी में बोलूं? नहीं, बहुत अच्छा है क्योंकि फेलिसिटेट करना बहुत अच्छा है. This is gratefulness for achieving something and helping the organizer. बहुत अच्छा लगा.